नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या तिथीबद्दल म्हणजे संकष्ट चतुर्थीबद्दल बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे बरीच माहिती आहे यावर. इतिहास, त्याचं धार्मिक महत्त्व, पूजाविधी कसा असतो, उपवासाचे नियम काय आहेत, फायदे आणि अर्थातच मंत्र.
अगदी.
आपला उद्देश आहे की या दिवसाचं खरं महत्त्व समजून घेणं. नावावरूनच कळते, संकष्ट म्हणजे संकट आणि चतुर्थी म्हणजे चौथी तिथी.
बरोबर.
कृष्ण पक्षातली ही चतुर्थी गणपतीच्या कृपेने संकट दूर करते असं मानलं जातं. तर मग सुरू करूया का?
नक्कीच. आणि ही काय आजची गोष्ट नाहीये. गणेश पुराण, मुद्गल पुराण, अगदी स्कंद पुराणात सुद्धा या तिथीचा उल्लेख आपल्याला सापडतो.
पुराणांमध्ये उल्लेख आहे म्हणजे याला एक वजन येतं.
हो ना. असं म्हणतात की खुद्द पार्वती मातेने सुद्धा हे व्रत केलं होता. आपण गणपतीला काय म्हणतो? विघ्नहर्ता, संकटमोचक.
बरोबर, विघ्न दूर करणारा.
म्हणूनच म्हणजे स्वाभाविकच या दिवसाचं महत्त्व खूप वाढतं. आणि त्यातही जर ही चतुर्थी मंगळवारी आली ना.
हो हो, अंगारकी.
अगदी. तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. ती तर अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते.
खरंय. आता प्रत्यक्ष पूजेबद्दल बोलूया. म्हणजे सकाळी उठून स्नान वगैरे करून देव्हाऱ्यात किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं.
हो, त्यावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो स्थापन करायचा.
पण पूजेत काही खास गोष्टी लागतात ना, जसं की 21 दुर्वा. दुर्वांचं इतकं महत्त्व का?
छान प्रश्न आहे. दुर्वा गणपतीला अत्यंत प्रिय आहेत असं मानतात. त्या शीतल असतात. 21 दुर्वा अर्पण करण्यामागे पण काही संदर्भ किंवा कथा आहेत.
अच्छा.
पण मूळ उद्देश हा की गणपतीला प्रसन्न करण्यासाठी दुर्वा आवश्यक आहेत. मग लाल फुलं लागतात, गूळ लागतो आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदक.
मोदकांशिवाय गणेश पूजा अपूर्णच.
अगदी. मोदक हे फक्त नैवेद्य नाहीये, ते ज्ञानाचं प्रतीक पण मानलं जातं. मग धूप दीप लावून ओम गं गणपते नमः हा मंत्र
किंवा वक्रतुंड महाकाय.
बरोबर, या मंत्रांचा जप करायचा.
आणि काही जण अथर्वशीर्ष पठण पण करतात किंवा ते संकष्ट नाशन स्तोत्र.
हो, नक्कीच. शक्य असेल तर अथर्व शीर्ष पठण किंवा संकष्टनाशन स्तोत्राचं वाचन केलं जातं. याने पूजेची ताकद वाढते असं म्हणतात. पण या व्रताचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे चंद्रदर्शन.
हो, बरोबर. संध्याकाळी चंद्राची वाट बघायची.
अगदी. चंद्र उगवल्यावर त्याला पाहून अर्घ्य द्यायचं. म्हणजे पाणी, चंदन, अक्षता असं मिश्रण करून ते अर्पण करायचं आणि मगच उपवास सोडायचा.
अच्छा, म्हणजे अर्घ्य दिल्याशिवाय उपवास सोडायचा नाही.
नाही. आणि यामागे एक कथा पण आहे. म्हणतात की चंद्रदेवाने एकदा गणपतीची थट्टा केली होती, त्यामुळे त्याला शाप मिळाला होता.
ओहो.
म्हणून मग या दिवशी चंद्रदर्शनानंतर गणेश कथा ऐकली जाते किंवा विशिष्ट मंत्र म्हटले जातात आणि याचमुळे दिवसा चंद्रदर्शन टाळतात.
म्हणजे हे फक्त उपवास सोडण्याची खूण नाही, याला एक पौराणिक आधार पण आहे. इंटरेस्टिंग.
बरोबर.
आता उपवासाबद्दल बोलूया. यात बरीच लवचिकता दिसतीये.
काही जण फक्त फळं खातात, दूध पितात किंवा साबुदाणा खिचडी वगैरे.
हो, उपवासाचे पदार्थ.
अरे, काही जण एकदम कडक म्हणजे निर्जळी उपवास करतात.
हो, हे पूर्णपणे साधकाच्या श्रद्धेवर आणि शारीरिक क्षमतेवर अवलंबून असतं.
पण मुख्य उद्देश काय असतो?
मुख्य उद्देश असतो इंद्रियांवर संयम ठेवणं, आपलं लक्ष देवाकडे केंद्रित करणं. सकाळपासून चंद्रोदय होईपर्यंत हा संयम पाळायचा.
आणि याचे फायदे काय सांगितले आहेत?
फायदे अनेक स्तरांवर आहेत. आध्यात्मिक पातळीवर भक्ती वाढते, मनाला शांती मिळते, मानसिक स्तरावर चिंता कमी होते. घरात सकारात्मक ऊर्जा येते असं म्हणतात, व्यावसायिक कामात यश मिळतं अशीही श्रद्धा आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीने बघितलं तर पचन संस्थेला आराम मिळतो, संयम वाढतो.
हे फायदे महत्वाचे आहेत. मंत्रांबद्दल आपण बोललो, ओम गम गणपतये नमहा हा तर आहेच.
हो, तो बीजमंत्र आहे.
संकष्टनाशन गणेश स्तोत्र, नावाप्रमाणेच संकट दूर करण्यासाठी. आणि गणेश गायत्री मंत्र, तो कोणता?
हो, तो आहे ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमही तन्नो दंती प्रचोदयात. हा बुद्धी आणि प्रेरणेसाठी गणेशाला आवाहन करतो.
छान. म्हणजे अनेक मंत्र आहेत जी या दिवशी म्हणता येतात.
हो, आणि जसे नियम पाळायचे आहेत तसंच काही गोष्टी टाळायला पण सांगितल्या आहेत.
काय टाळायचं?
एक तर दिवसा चंद्रदर्शन नाही करायचं, दुसरं म्हणजे तामसिक आहार टाळायचा, म्हणजे कांदा, लसूण किंवा जे पदार्थ आळस वाढवतात ते नको.
अच्छा. आणि विचारांचं काय?
ते सगळ्यात महत्वाचं. मनात राग, द्वेष, मत्सर असे नकारात्मक विचार आणायचे नाहीत, शांत राहायचं आणि पूजा श्रद्धेने पूर्ण करायची, अर्धावट सोडायची नाही.
बरोबर. तर मग या सगळ्याचा म्हणजे पूजा, उपवास, मंत्र, नियम यांचा एकत्रित अर्थ काय? हे फक्त एक रिच्युअल आहे की अजून काही?
याचा व्यापक अर्थ असा की संकष्ट चतुर्थी हे केवळ एक व्रत किंवा उपवास नाही, तर ते एक प्रकारचं आध्यात्मिक शुद्धीकरण आहे.
शुद्धीकरण.
हो, नियमांचं पालन, मंत्रोच्चार आणि गणपतीवरची श्रद्धा यातून काय होतं तर सकारात्मकता वाढते, अडचणींवर मात करण्याची एक आंतरिक शक्ती मिळते आणि मुख्य म्हणजे मनशांती लाभते, अशी धारणा आहे.
अगदी. म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणं, सकारात्मक राहणं यासाठी हा एक मार्ग आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा येतो. हे विधी, ही श्रद्धा, हे सगळं केवळ धार्मिक चौकटीपुरतं मर्यादित आहे की आजचं जे आपलं धावपळीचं जीवन आहे, त्यात जे ताणतणाव येतात, जी संकटं येतात, त्यांच्यावर मात करण्यासाठी, काही मानसिक किंवा भावनिक बळ मिळवण्यासाठी या मागच्या तत्वज्ञानाचा काही उपयोग होऊ शकतो का? कदाचित यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.